कल्याणमध्ये पुन्हा एकदा बाळ चोरीची घटना घडली आहे. आरोपींची हिंमत एवढी की फुटपाथवर झोपलेल्या महिलेच्या शेजारी असलेल्या बाळाला घेऊन ते पसार झाले. संबंधित प्रकार समोर आला तेव्हा पीडित मातेने मुलासाठी हंबरडा फोडला. तिने पोलीस ठाण्यात जाऊन या प्रकरणी तक्रार केली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून अवघ्या बारा तासात आरोपींच्या मुसक्या आवळल्या. कल्याणमध्ये एका सहा महिन्याच्या मुलाची चोरीची घटना समोर आली आहे. या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सीसीटीव्हीच्या सहाय्याने दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दिनेश सरोज आणि अंकित प्रजापती असे या दोन्ही आरोपींची नावे आहेत. या दोघांनी फुटपाथवरून सहा महिन्याच्या बाळाची चोरी का केली याबाबतचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. दिनेश हा रिक्षाचालक आहे तर अंकित त्याचा मेहुणा आहे. विशेष म्हणजे कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात अशा प्रकारे बाळ चोरी होण्याची ही पहिली वेळ नाही. याआधी देखील असा प्रकार समोर आला आहे, पण पोलिसांनी नेहमी बाळ शोधण्याची कर्तबगारी करून दाखवली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिमेत केडीएमसी बस स्टॉप शेजारी फुटपाथवर आयशा समीर शेख नावाची महिला सहा महिन्यांच्या बाळासोबत झोपली होती. या दरम्यान कोणीतरी अज्ञात व्यक्तीने आयशा यांच्या सहा महिन्याच्या मुलाचे अपहरण केले. या प्रकरणी आयशा शेख यांनी कल्याणच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी तीन तपास पथके तयार केली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.